Hey guys, welcome back to my channel. आणि तुम्ही विचार करतच असतील की आम्ही सकाळ सकाळ कुठे चाललो. सो मस्त हे बघा, सूर्य किती सुंदर दिसतोय. सो आम्ही सकाळ सकाळ चाललो आहेत. आज आहे mahashivratri आणि आम्ही चाललो आहेत मंदिरामध्ये. पहिले आम्ही इथनं जाणार घरी गावामध्ये आमच्या मम्मीकडे, म्हणजे माझ्या सासूकडे, आणि नंतर तिकडनं जाणार आम्ही मंदिरमध्ये.
मंदिर मध्ये
सो हाय जतीन, हा रेडी झालाय आणि मी पण रेडी झालाय आणि गोट पण रेडी झालाय. सो चला.
शूटच करत राहू.
Meet my mummy and daddy. Cameraman समोर घेऊन आलाय मी.
ओके, कॅमेरामॅन पीछे पीछे.
सो इथे रेडी आहे माझ्यासाठी. सो आता हे कशाला घासायचं माहिती नाही मला. मम्मी, चिंच की पितांबरी काय आहे?
लिंबू देऊ का?
चिंच आहे का?
मीठ लिंबू मध्ये देऊ ना.
द्या.
हे बघ, इथे मीठ आहे. ते सुकलेला लिंबू आहे.
धोतर आहे, धोतर. मी मी पहिल्यांदा बघितलं.
एक आपल्या घरासाठी ठेव.
मी
मी बघितलंय.
मी पहिल्यांदा बघितलं.
पितांबरी पाहिजे तर पितांबरी पण आहे.
आपण बघितली ना सिरियल,
हा, त्याच्यामध्ये हे धोत्राचं फुल जे शंकराला खूप आवडतं.
आता लावलंय ना.
दही, दूध भरपूर सारं. सो मी हे तांब्याचा रामचा साफ करते. हा प्रकार माझा पहिल्यांदा आहे बाबा, जमते बघा, निघते थोडं थोडं. लिंबू आणि मीठ. जर तुमच्याकडे अर्जंटली पितांबरी किंवा चिंच नसेल, सो मला आजच कळालं की हे लिंबू आणि मिठाने सुद्धा निघते. रिझल्ट तुम्हाला दाखवते मी दोन मिनिटात.
हे आहे लिंबू आणि मिठाची कमाल. सो तुम्हाला दाखवते मी रिझल्ट. हा ठीक आहे, बऱ्यापैकी तर साफ झालंय. चिंच असतं किंवा पितांबरी असतं तर ह्याच्यापेक्षा जास्त चांगलं झालं असतं, पण ठीक आहे, म्हणजे इमर्जन्सीसाठी ठीक आहे.
पितांबरी.
रिझल्ट मस्त झालंय.
हम्म.
काटेरी फुल का आवडत असेल देवाला? फुल आहे का हे, का फळ आहे? फळ आहे ना.
मला काय माहित.
हार है, उसमें से छह हार लेके चलो, अच्छे हार रख दो। ये फूड है, अगरबत्ती सभी है। अरे ये भी भोलेनाथ के लिए मिठाई भी लिया है, जो स्वीट देता है ना,
हम्म.
कितना है उसमें?
दो है, एक अपने लिए इधर रख दो, एक पीस लेके चलो।
हा,
इसमें से छह हार लेना है ना?
हाँ, छह हार लेना है, उसमें से एक बड़ा हार है और बाकी सब छोटा छोटा।
सहा हार काढ.
जो बड़ा हार है ना भोलेनाथ का पिंड जो
पूजा करेल तेव्हा त्याच्या हाताला असा हात पकडायचं.
तेव्हा हात लाव.
पहले दूध,
पहिले दूध दूध टाका पहिला, मग दही टाका, त्याच्यानंतर टाका घी, त्याच्यानंतर टाका हनी. हे सगळं टाकलं ना की त्याच्यानंतर पाणी टाकायचं. आणि पाणी टाकून झालं की मग नंतर बेलपत्ता, फळ.
फिर हम लोग कलश में पहले पानी क्यों लिया?
इसके लिए पहिले दूध डालो. अरे
समझ गया।
पॅकेट मधनच टाकायचं ना?
नाही, तांब्यात ओतून टाक. आणि आई, हा हा एक गोष्ट विसरली, तांदूळ घे एवढे एवढे.
मग हे काय तांदूळ?
हा, कागदात घे. अच्छा रहेगा तो अच्छा रहेगा ना. उपास आहे का
हो ना.
नाही, उपास तर नाही माझा.
तुझा? आहे.
चालत चालत चालले.
हा, चालत चालत व्हिडिओ काढ.
चालत चालतच मजा आली व्हिडिओ काढायला तुला.
चलो let's go.
अभी क्या?
अरे आ जाए ना,
बराबर.
क्या बोलते हैं उसको, ठंडाई।
हम्म, थंड आहे.
चलो मंदिर को बोलो बाय बाय, दिखाओ. चलो वापस घर पे चलो. एक नवीन फुल भेटलंय मला,
फुलाला फोकस करतो. हम्म.
पण हे कुठे ह्याला दांडा नाहीये, कुठे घालू? <laughs> फुलच फुल आहेत. हे गाईस, सो आम्ही पूजा करून घरी आलो आहोत आणि तुम्हाला आमची पूजा कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट करून. ओके, सो आम्ही आता घरी पोहोचलोय. Bye bye. Good bye bye bye. Next video नक्की बघा. Subscribe my channel.